मायभूमी news, आवाज सर्वसामान्यांचा.
निलक्ष आयुर्वेदाच्या माध्यमातून A W P L संस्थेचा हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम वडूज या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील नागरिक, प्रतिनिधी आणि रुग्णांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमास आरोग्याबाबतची माहिती, व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आणि स्वतः रुग्णांनी स्वानुभव कथन केले. श्री स्नेहांकित खिलारे यांनी या उपक्रमाची सुरुवात मागील तीन वर्षांपासून चालू केली असून मागील काही वर्षातच दहा हजारपेक्षा जास्त लोकांना घरोघरी जाऊन समक्ष भेटून आयुर्वेदाच्या माध्यमातून आरोग्याबाबत जनजागृती करण्याचे कार्य मागील सात वर्षांमध्ये केले आहे. A W P L आयुर्वेदिक औषधांच्या माध्यमातून तीनशेहून अधिक आजारांवर विना शस्त्रक्रिया उपचार उपलब्ध असून आयुर्वेदाचा वापर करा, पैसे आणि आरोग्य दोन्ही वाचवा असे आवाहन श्री स्नेहांकित खिलारे यांनी कार्यक्रमात बोलताना केले. कार्यक्रमास खिलारे यांचे वरिष्ठ मार्गदर्शक श्री आनंद साळुंखे सर नातेपुते, श्री बनसोडे सर म्हसवड आणि श्री विजय जगदाळे सर दहिवडी यांची उपस्थिती लाभली. अनुभव हीच खात्री या युक्तीप्रमाणे आधी स्वतः A W P एलच्या प्रोडक्ट्सचा वापर करा आणि इतरांना सुचवा असे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. A W P एलच्या माध्यमातून आर्थिक स्वातंत्र्य मिळू शकते ह्याबद्दल पुराव्यासह प्रमाण देऊन व्यावसायिकदृष्ट्या मार्गदर्शन केले गेले. आजाराचे मूळ स्थान म्हणजे आपले पोट आणि ज्याचे पोट रोज साफ होते तो या पृथ्वीवरचा राजा माणूस अशी म्हण देखील आहे. आजच्या धावपळीच्या जगात आपली दिनचर्या, राहणीमान, प्रदूषण, दूषित हवा, दूषित पाणी, पृथ्वीसोबतची तुटलेली नाळ, सात्विक अन्नाचा अभाव, पुरेशी न मिळणारी झोप आणि यामुळे बिघडलेली पचनक्रिया या सर्वांच्या अभावामुळे होणारे लाईफस्टाईल डिसीज याबद्दल परिपूर्ण माहिती आणि उपाय मार्गदर्शन मान्यवरांच्या माध्यमातून करण्यात आले. असाध्य आजारांवर उपचारासाठी निलक्ष आयुर्वेदा वडूज या ठिकाणी आयुर्वेदिक चिकित्सा, चुंबकीय चिकित्सा, फूड सप्लिमेंट, न्यूट्रिशन आणि ॲक्युप्रेशर, योगा, लिक्विड प्रोफाईल, आयुर्वेद औषधे अशा वेगवेगळ्या पद्धतीने उपचार उपलब्ध असून अधिक माहितीसाठी निलक्ष आयुर्वेदा वडूज संपर्क पंच्याहत्तर एकोणसाठ चाळीस पासष्ट चौऱ्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधावा. पत्ता एस टी स्टँडच्या मागे, जुन्या शासकीय विश्रामगृहासमोर, वाकेश्वर रोड, वडूज, एक्केचाळीस पंचावन्न शून्य सहा. यावेळी पंचक्रोशीतील रुग्ण अनुभव यामध्ये जन्मापासून बोलता न येणे, सायटिका, कमरेतील मणक्यातील गॅप, ब्रेन स्ट्रोक, सायनस, सर्दी, ॲलर्जी, नाकातील हाड वाढणे, उंची वाढणे यांसारख्या रुग्णांनी आयुर्वेदाच्या माध्यमातून आपले अनुभव कथन केले.
शिवानी दुबळे मॅडम आहेत, अ, बोंबळेवरून बिलॉंग करतात. ॲक्च्युली माझ्याकडे बोंबाळे, बोंबाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बोंबाळे. अच्छा, हां.
माझ्याकडे ऑफिसलाच त्या ॲज अ पूर्ण अथॉरिटीज त्यांच्याकडे आहे, त्या तिथे जॉब पण करतात. अ, मॅडम, तुम्हाला काय त्रास होता?
माझ्या उंचीचा प्रॉब्लेम होता आणि गायनिकही प्रॉब्लेम होता.
उंचीचा प्रॉब्लेम म्हणजे नक्की काय? म्हणजे तुमची उंची आधी किती होती?
माझी उंची एकशे चव्वेचाळीसच होती आधी.
बरं. हाईट डॉग थंडर ब्लास्ट मेडिसिन्स आपण यांना दिले आणि मेडिसिन्स चालू केल्याच्या नंतर ना फक्त पंचवीस दिवस झालेले आहेत औषधांना, तर त्या पंचवीस दिवसामध्ये तुमच्या उंचीमध्ये काय बदल जाणवला?
आणि माझी एकशे चव्वेचाळीस उंची होती, आता एकशे अठ्ठेचाळीस उंची झाली आहे.
बरं. आणि ह्याच्या आधी पण तुम्ही दवाखान्यात गेला होता तर डॉक्टर म्हणले की तुमची उंची वाढणार
नाही.
एकशे पंचेचाळीस म्हणजे किती इंच वाढली?
चार इंच.
चार इंच वाढली. अरे वा, छान. हां, ओके.
का? आणि आज सगळ्यात chronic P C O D, P C O S महिलांच्या रहिमतपूरवरून बिलॉंग करतात. मॅम, तुम्हाला काय त्रास होता?
मेंदूचा त्रास होता. मुंग्या येत मुंग्या येत होत्या डोक्यातनं, मुंग्या निघायच्या, हातापायात मुंग्या निघायच्या.
थोडंसं जोरात बोला. उपचार चालू झाल्याच्या नंतर ना S L B S wellness private लिमिटेडचे तुम्हाला किती दिवसांमध्ये आणि काय फरक जाणवला?
पंधरा वीस दिवसातच मला फरक जाणवला.
काय फरक जाणवला?
दुखायचं सगळं कमी आलं.
हम्म.
हातापायाच्या मुंग्या कमी झाल्या.
हम्म. आता तीस दिवस झाले तुम्हाला उपचार घेऊन, किती टक्के तुम्हाला फरक जाणवतोय?
पन्नास टक्के फरक जाणवला.
पन्नास टक्के तुम्हाला फरक जाणवतोय.
अं, तुमचं गाव कुठलं?
आंबेरी.
आंबेरी.
हम्म.
बरं, आता काय ट्रीटमेंट घेतली, काय फरक पडला?
माझे कमरेपासून म्हणजे मला चालताच येत नव्हतं.
बरं.
बसलं तर उठा येत नव्हतं.
अच्छा
बिताडाला धरून चालत बाहेर अशी गेली तर मी रडतच जायची.
अच्छा अच्छा.
मी आता चांगली.
किती पावलं तुम्ही चाल चालल्यावर त्रास होय तुम्हाला?
दोन तीन पावलं उच म्हणजे पहिलाच पाऊल उचलताना असं धरूनच मला पाऊल उचलावं लागत होता.
उचलावं लागत होता.
हम्म.
बरं, आता सरांनी काय ट्रीटमेंट केली आणि किती दिवसात फरक पडला?
आता तीन महिन्याची औषधं खाऊन झाली ती, पण महिन्या दो दोन महिन्यापासून मी चालते आता चांगले दोन तीन किलोमीटरवर.
हां.
सकाळी किती वाजता मॉर्निंग वॉकला जाता?
सकाळची साडेपाच वाजता.
किती लांबपर्यंत जाता?
ती आता तेवढा राऊंड फिरती ती साडे तीन किलोमीटर भरतं म्हणते ती पोरं रोज
बर.
चालेल, अभिनंदन.
फिरायला.
काय काय दिलं होतं ते तुम्ही नाव सांगा, काय काय प्रॉडक्ट काय दिलं होतं?
डिसे डिसेंबर महिन्याच्या कडाक्याच्या थंडीमध्ये त्यांना जर का चालाय साडेपाच वाजता चालतात.
असल्या थंडीत मी साडेपाचला जाते.
बरं, काय the- सर तुम्ही काय प्रॉडक्ट दिले त्यांना?
आणि मेडिसिन्समध्ये सर इम्युनिडॉक, थंडर ब्लास्ट,
तिथं आहे ती बघा औषध.
हां हां.
आर्थोडॉक, पंचतुलसी, कावसी कॅप्सूल असा बेसिक कोर्स त्यांना आम्ही दिला होता.
अच्छा.
त्यांच्यामध्ये त्यांना यश आलेलं चांगलं.
Okay okay. बरं, आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
या.
माझं नाव तय्यबा आहे, गाव वडूजच.
वडूज.
मा हां, वडूजमध्येच मी राहते.
बरं, हां.
मला सर्दीची ॲलर्जी होती एकोणीस वर्ष प पासून. म्हणजे मला खूप त्रास होत होता सर्दीचं.
हां.
थंडीच्या वातावरणात तर मी उठायची नाही लवकर आणि उठली की मला ते जास्त त्रास व्हायचा. नाकातनं पाणी, मग स्वयंपाक करताना शिंका वगैरे सगळे यायचे.
अच्छा.
मग आम्ही डॉक्टर खिलारेंजवळ गेली, त्यांना माझी प्रॉब्लेम सांगितलं.
हां.
मग मी ॲलर्जी डॉग चालू केलं.
हां.
मला आठ मा आठ दिवसातच चांगला फरक पडलं आणि मी ते कोर्स ॲलर्जी डॉगचा तीन महिने पूर्ण केला आहे.
बरं.
आता मी ठणठणीत आहे.
वा वा, छान छान छान. बरं, त्याच्यासाठी तुम्ही अ, कुठलं त्यांना प्रॉडक्ट दिलं?
ॲलर्जी ॲलर्जी बरोबर त्यांचे आर्थोचे पण प्रॉब्लेम होते.
हां.
त्यांच्या मणक्यामध्ये गॅप होता, सायटिकाचा प्रॉब्लेम होता.
हां, ते.
बरं.
त्यानंतर ना त्यांना एव्हरी वीकमधून म्हणजे आठवड्यातून एक दिवस संपूर्ण दिवस त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागायचं, कारण की श्वास घेताना त्यांना अडथळे यायचे.
अच्छा.
त्यामध्ये त्यांना आर्थोडॉक, इम्युनोडॉक, ॲलर्जी डॉक, त्याबरोबर पंचतुलसी, जे सी oil वाफ घेण्यासाठी, डेंटोडॉक त्यांच्या दातांच्या प्रॉब्लेमसाठी, असं हे करून त्यांचा वर्षानुवर्ष चालू असणारा एकोणीस वर्षाचा दवाखाना आपण एका महिन्यामध्ये बंद केला.
हो, छान छान. चला, नाव सांगा मोठ्याने, गाव कुठलं?
अ, माझं नाव काजल भोंडवे, मी आंबेरची आहे. मला मु भोंडवे.
काजल बोंडवे, आंबेरी, खटाव तालुका.
हां, आंबेरी, खटाव तालुका.
बरं, आता काय त्रास होता, काय कुठली ट्रीटमेंट घेतली, प्रॉडक्ट कुठली घेतली?
अ, सर मला एक नाही अ, सात वर्षापासून आहे ना मूळव्याधाचा त्रास होता.
बरं.
नंतर मी आहे ना अ, बुचडे मॅडमला भेटले. त्यांनी मला सांगितलं एस एल बी एस कंपनीचे एक ना मेडिसिन आहेत, त्यावरती एक ना मूळव्याधावरती अ, त्याचे एक नाही चांग चांगला रिझल्ट आहे.
चांगला रिझल्ट.
मग मी त्या आले होते. नंतर मग त्यातले मी मेडिसिन पिलोडॉक, पंचतुलसी, डेंटोडॉक असे तीन मेडिसिन घेतले होते.
अच्छा.
त्याचा मला रिझल्ट चार ते पाचच दिवसात एक नाही जाणवला आणि आत्ता मी सध्या ठणठणीत आहे.
अरे वा, छान.
स्टाईलमध्ये येस, असं खिशात हात टाक.
काय म्हणजे
खिशात हाताची हाताची घडी, हाताची.
बच्चन सारखा, हा बच्चन सारखा कर ना. बच्चाचा काय प्रॉब्लेम आहे?
ठीक आहे. असं
बरं, आता म, सर यांना काय म्हणजे बाळाला तुम्ही आता अ, शिवांश गोडसे, गाव कुठलं त्याचं?
शिवांश शिवांश गोडसे, वय वर्ष चार साडेचार आत्ता ह्याचं वय आहे. वडूज.
वडूज. बरं.
त्यांचे वडील आहेत, त्यांचे वडील त्यांची काय नक्की प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम तुम्हाला सांगतील.
हां. हां.
अं, म्हणजे पाच वर्ष झालेला आहे, तो बोलत नव्हता.
बोलत नव्हता.
हां, म्हणजे एकही शब्द काढत नव्हता तोंडातून.
बरं. हां.
आता त्यांचे दोन एक महिने झालेले आहेत. त्या दोन महिन्यात बऱ्यापैकी म्हणजे शब्द उच्चारायला बऱ्यापैकी लागला आणि बऱ्यापैकी म्हणजे श्लोक म्हणायला लागला. बाकीचं म्हणजे तोंडातून काय आवाजच येत नव्हता त्याला.
तोंडातून आवाज येत नव्हता. म्हणजे दोन महिन्यात दोन महिन्यात ट्रीटमेंटने त्यासाठी कुठलं औ औषध घेतलं?
हां, म्हणजे बोलतच नव्हता. हां, दोन महिन्याच्या ट्रीटमेंट म्हणजे अं, त्यांनी आता बरेच दिलेत, म्हणजे मला काय
प्रॉपर ट्रीटमेंट असते सर,
हां.
हां,
डिपेंड अपॉन पेशंट आणि पेशंटला नक्की काय प्रॉब्लेम आहे त्यानुसार आम्ही व्हेरिएशन्स ऑफ मेडिसिन्स वापरत असतो.
अच्छा. हां.
कारण की आमच्याकडे दीडशे प्लस औषधांचा म्हणजे औषधं आहेत आमच्याकडे, की ज्यामध्ये प्रत्येकाच्या शरीरयष्टीनुसार त्याला काय द्यायचं आहे हे वेगवेगळं ठरतं.
बरं. हां.
बाळाला मेडिसिन दिल्याच्या नंतर पहिल्या महिन्यामध्ये त्याचा एक व्हिडिओ आला की ज्यामध्ये तो अनआयडेंटिफाईड टॉकिंग करायला लागला.
हां.
म्हणजे जो आधी कसलाच बोलत नव्हता, त्यानंतर तो अनआयडेंटिफाईड टॉकिंग करायला लागला. फॉर एक्झाम्पल, आपण बाहुबली पिक्चर बघितला आहे, त्याच्यामध्ये जी भाषा होती त्या टाईपमध्ये हा बोलायचा,
म्हणजे समजत नव्हतं काय
अरे वा, छान.
समजत नव्हतं.
गोष्ट.
म्हणजे तो बोलायचा पण काय भाषा आहे हे आपल्याला नाही कळायची.
हां, हां,
हां, वकांडासारखी. त्यानंतर ना सेकंड मंथमध्ये ज्यावेळेस मेडिसिन झाले त्यावेळेस अक्षरशः जनगण, श्लोक, त्यानंतर ना आपल्या असणारी नावं, पक्ष्यांची नावं, फळांची नावं, फुलांची नावं, A B C A B C D असं सगळं त्याला म्हणजे आयडेंटिफाय पण होतं, तो बोलतो पण, दाखवतो.
श्लोक असं
आणि आधीगर तो आपण बोलल्याच्या नंतर बोलत होता, पण आत्ता जो त्याला विचारेल ते तो बोलतो आणि त्याचे व्हिडिओज जे आहेत, हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओबरोबर टॅप करून दिले जातील.
अच्छा. येस येस. बरं, तुम्ही आता तुम्ही पालक आहात.
हं.
काय म्हणजे दोन महिन्यापूर्वी काय वास वाटत होतं तुम्हाला सर?
दोन महिन्यापूर्वी म्हणजे माझं कुठं ट्रीटमेंट करायची मला समजत नव्हतं.
म्हणजे तुम्हाला एक टेन्शन आलं होतं.
टेन्शन आलेलं की कारण परत शाळेचं बी वय वाढतं आहे आणि आता पाच वर्षाचं आहे, पुढच्या वर्षी पहिलीला पाहिजे, अजून के जी टू बी नाही त्याची म्हणल्यानंतर म्हणाले आता बोलणार नाही तर शिकवणार काय?
बरं बरं बरं. हां. अच्छा अच्छा अच्छा.
त्यासाठी मग डॉक्टरना मी विचारलेलं की बाबा नक्की होईल का आपली ट्रीटमेंट काय,
होईल का?
बरं बरं. हां.
नाहीतर मग दुसरं मला काहीतरी पर्याय शोधायला.
बरं.
तर दोन महिन्यात मला एवढा आयुर्वेदिकवर म्हणजे मलाच अजून विश्वास वाटत नाही की खरं होईल म्हणून.
नाही बरोबर, मला सुद्धा वाटत नाही, पण आता तुमच्या तोंडून मी ऐकतोय.
हां, म्हणजे परत त्यांना विचारल्यानंतर परत आता मुलगा तर पुढेच आहे.
येस.
शिवांश, नाव काय तुझं सांग? नाव शिवांश सचिन गोडसे. बोल, सांग.
नाव सांग तुझं.
<laughs> हळू
अरे वा
हळू एकदम हळू.
बोलतोय तो.
वा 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 वा. हळू बोला, हळू बोलला पण नाव सांगितलं त्याने.
ॲक्च्युली तो खूप लाजरा होता सर. पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी आलता ना, त्या दिवशी तो माझ्याकडे येतही नव्हता, येतही नव्हता.
अच्छा अच्छा.
म्हणजे त्याला इंजेक्शनपासून भीती वाटते. आता लहान बाळ म्हणजे त्यांना भीती वाटणं साहजिक आहे.
हां.
पण आता तुम्हाला म्हणतोय मी हे पण औषध खाल्लंय म्हणून मी त्याला आता असं करून सांगितलं की ते ब्रेन डॉग आहे.
बरोबर. Yes yes okay.
मी कराट हां आमीन हनीफ मुल्ला.
बरं, तुमचं नाव काय? आम्ही हनीफ मुल्ला.
हनीफ मुल्ला.
गाव?
मी वडूज.
वडूज. ठीक आहे, ओके. हां.
मी कराटे प्रशिक्षक गेले तीस पस्तीस वर्ष झाले. मी ट्रेनिंग देतो मुलांना, यांना सगळ्यांना.
अच्छा. हां.
आणि काळात माझा बेकरी व्यवसाय बी आहे. एका ठिकाणी उभा राहून राहून मला जे त्रास व्हायला लागला खुब्याचा, ती काही लक्षात आलं नाही लवकर.
अच्छा. हां हां हां. बरं. हां
मी असंच बाहेर ते इंजेक्शनही घ्यायचं करायचो, तेवढ्यापुरतं राहायचं.
हां.
त्याच्यानंतर परत इनामदारांच्याकडे एक एक्सरे काढल्यानंतर त्यांनी सांगितले एक स्ट्रेच फ्रॅक्चर आहे म्हणून.
अच्छा.
मी सांगलीला गेलो, मिरजला गेलो. मिरजमध्ये एक आयुर्वेदिक औषध घेतलं. सा
आता ते आपलं कोणाचं काय म्हणजे डॉक्टर्स वगैरे हे करायचं नाही आपल्याला, काय ट्रीटमेंट झाली कोणाचं वय तर आपण कोण टीका हे नको काय.
हं, तेच ट्रीटमेंट घेतलं. तुटली नाही म्हणजे आयुर्वेदिक तिथं बी औषध घेतलं.
हां. घेतलं. हां.
त्या औषधामध्ये मला काय फरक पडला नाही. आमचे मित्र सज्जाद शेख ते मला म्हणले ऐसा ऐसा आयुर्वेदिक औषध वडूजमध्ये मिळते निलकशमध्ये.
अच्छा. हां हां.
तर डॉक्टरांची माझी ओळख होती, पण मी त्याच्यावर लक्ष दिलं नाही. नको म्हणायचं, मला तसला तर विश्वास नाही, काय नाही.
अच्छा. हां हां हां.
मी सगळीकडे गे बसून कंटाळून शेवट सज्जाद बहिणी मला जबरदस्तीने नेलं.
हां हां.
औषध मला वाटतं हा प्रॉडक्ट हा हा प्रॉडक्ट मला त्यांनी दिला आणि अजून त्याच्याबरोबर दोन तीन औषध दिले आणि
अच्छा. हां.
ऑर्थोडॉक.
ऑर्थोडॉक हे बरेच दिले औषध त्यांनी. हे औषध घेतल्यानंतर एक महिन्यामध्ये मला पंधरा दिवसामध्येच फरक जाणवायला लागला.
हां.
जे जसे मी वाकल्यानंतर गाडीचा गेअर कसा पडतो तसं माझ्या खुब्यामधून आवाज येत होता आणि ते दुखायचं मला.
आवाज यायचे. हां.
मग तिकडे मग डॉक्टरांना मी दाखवलं, डॉक्टर हसले. मग डॉक्टर म्हणले हे औषध न्या आणि तुम्ही सुरू करा सर म्हणले, नंतर बघू आपण पैशाच. मला पैसेसुद्धा विचार नाही, मी औषध चालू केले झाले.
बरं.
मग मी क्लास ह्यांच्या ह्यांच्या शाळेमध्ये मी क्लास घेतो कराटेचा लहान मुलामध्ये.
हां.
तर हा माझ्या पुढंच असा असायचा, नुसतं बघायचं. तर मॅडम मला म्हणले असं, मी म्हणले मॅडम हा ब बोलत नाही नसताच इकडे तिकडे लक्ष देतो.
तर मॅडमने मला सांगितलं, मॅडम मॅडमनी की ह्याला बोलता येत नाही सर. म्हणजे ठीक आहे म्हटलं. मग मला सरांनी मी औषध आणा गेल्यानंतर सांगायचे, बाबा हे औषध बोलण्यावरती ह्याच्यावरती त्याच्यावरती औषध आहे.
हां.
पण ठीक आहे. मग मी मॅडमला बोललो, हे गेले तिथं मला माहीत बी नाही, ह्यांनी म्हणजे गोडसे सरांनी जाऊन औषध घेतलं, गेले चौकशी केली, काही सुद्धा माहीत नाही.
चौकशी केली.
आणि एक प पंधरा दिवसांनी मी क्लास घेतला आणि ह्यांनी मला हाक मारली सर म्हणून. तसं मी थोडा चॅक झालो, आता ह्यांना मला हाक कशी मारली.
हां.
त्याच्यानंतर मी नेक्स्ट सरांच्याकडे गेलो. सरांना म्हणले, सर तुम्ही म्हणले म्हणजे ह्याचं बाळाला औषध तुम्ही दिलंय का?
बाळाला औषध दिले
हां.
तर दिलंय म्हणले औषध. अहो म्हणले माझ्या संग त्यानं मला हाक मारली, तुम्ही त्यांना विचारलं का घरच्यांना? तुम्ही घरच्यांना फोन लावून विचारा, ते बोलतोय म्हणलं. आणि अक्षरशः मी त्याला जवळ घेतलं, माझ्या कराटेचे ब्लॉक त्याला विचारलं, मी जसं म्हणेल तसं ते लोअर ब्लॉक अप्पर ब्लॉक हे असं स्वतः माझ्याबरोबर बोलला.
म्हणजे
वन टू थ्री त्याने टेनपर्यंत माझ्याबरोबर बोलला ते.
म्हणजे तुम्हाला ते
मला त्याचा शॉक बसला, विश्वास म्हणजे ह्याच्यावर ह्या औषधावर मला जास्त विश्वास बसला की मी घेत असताना औषध माझ्याबरोबर माझा स्टुडंटने बी औषध घेतले, त्याला सुद्धा फरक पडला. एवढाच अभिमान म्हटला. आणि जास्त माझा ह्याच्यावर विश्वास बसल्यामुळे मी जास्त आता मी ह्याच औषधावर जास्त फोकस देऊन मी खातोय आणि राहिलेली ट्रीटमेंटसुद्धा घेतोय.
खातोय.
मी थोडक्यात बंद करणार होतो, पण विश्वास बसल्यामुळे मी परत चालू केलं औषध.
म्हणजे बाळाने तुम्हाला सरप्राईजच दिलं थोडक्यात अचानक.
बस सरप्राईज दिलं ह्याने, म्हणून मी याला जवळ. आणि आजच मला माहीत झालं की ह्याची मम्मी पप्पा इथं आले, ह्यांची माझी ओळख बी नव्हती.
अच्छा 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 अच्छा.
एवढाच विषय.
Okay okay.
धन्यवाद.
गाव कुठलं तुमचं?
येरळवाडी.
येरवडी. नाव काय?
ओंकार सोनावणे.
ओंकार सोनवणे. बरं, काय तुम्हाला त्रास होत होता?
मला त्रास एका नाकपुड्यातून श्वास अजिबात येत नव्हता.
एका नाकपुडीतून श्वास अजिबात येत नव्हता.
अजिबात काहीच येत नव्हता.
बरं. अच्छा. हां.
मग मी आपलं काजल मॅडमला सरांना भेटलो.
हां.
मग त्यांनी मला इम इम्युनोडॉग, ॲलोवेरा आणि
ॲलोवेरा
हां.
पंचतुलसी घेतली. मग त्यातून मला आत्ता वीस पंचवीस दिवस झालेत, पण मला श्वास हे आता थोडा थोडा यायला लागला श्वास.
हां. बरं. म्हणजे फरक पडला.
हो, फरक पडला. आधी कायच कायच म्हणजे कायच येत नव्हता.
ठीक हे नाकपुडी अशी पॅक करून घेऊन दाखवा.
श्वास घेऊन दाखवा. ओके.
आधी म्हणजे असं एकदम पूर्ण पॅकच होतं, मला झोप पण येत नव्हती काय, तोंडातून माझ्या फेस येत होता.
अरे बापरे.
पहिले झोप नाही असं असं म्हणजे घोरण्याचा हे जे सगळा त्रास होत होता.
हं, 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 हं.
आता एकदम सगळं बंद झालं.
घोरणं बंद झालं का तुमचं? कमी झालं का बंद झालं?
कमी झाले आता.
ओके, म्हणजे पहिला
गोरणं आता आता त्यांचं काय झालं, गोरणं बंद झालं, पण पायात त्यांनी चप्पल कार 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 वाजवणार घातली, तिकडून आवाज काढायला लागले.
कोल्हापुरी रांगडा गडी आपला सर. ॲक्च्युली एवढ्या कमी वयामध्ये असे होणारे त्रास.
तर अभिनंदन तुमचं, अभिनंदन, तुम्हाला फरक पडला. ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहांकित खिलारे, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. निलक्ष आयुर्वेदाच्या माध्यमातून एस्लिपेस वेलनेस प्रायव्हेट लिमिटेडचा हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम काल वडूज या ठिकाणी पार पडला. आपल्या पंचक्रोशीतून वेगवेगळ्या भागातून रुग्ण आले होते, त्याचबरोबर काही फ्रेशर्स लोक देखील कार्यक्रमास आले होते. यामध्ये आम्ही करत असलेल्या कार्याला, गावोगावी पोचत असलेल्या आयुर्वेदाच्या कार्याला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. क्रोनिक आजारातून आयुर्वेदाच्या माध्यमातून लोकांना कसं बरं केलं जाऊ शकतं ह्याची प्रात्यक्षिक उदाहरणं तिथं दाखवण्यात आली, की ज्यामध्ये लोकांच्या डोळ्यांची दृष्टी पुन्हा आलेली, जन्मापासून बोलायला न येणं, त्यानंतर एखाद्या व्यक्तीस ऐकू न येणं, अशा वेगवेगळ्या क्रोनिक आजारांवरती तिथं लोक येऊन त्यांचे स्वतःचे रुग्ण अनुभव त्यांनी कथन केले. कार्यक्रमामध्ये आलेले सर्व मान्यवर आणि जे उपस्थित नागरिक होते त्यांना आहार विहार कसा असावा किंवा दैनंदिन जीवनशैली आयुर्वेदाच्या माध्यमातून शतायुषी निरोगी शैली कशी आपण जगू शकतो ह्याबद्दल उपदेशन करण्यात आले.
अच्छा सर, आता आता हे आयुर्वेदिक औषध आहेत, ह्याच्यापासून साईड इफे साईड इफेक्ट वगैरे असं काही नसणारच आहे?
सर, आयुर्वेद हा भारताची देण आहे आणि पाच हजार वर्षापूर्वीचा आयुर्वेद आम्ही स्टीम बेस्ड मेडिसिनच्या माध्यमातून लोकांना प्रोव्हाइड करण्याचं काम गेली सात वर्षापासून करत आहोत.
दे नाही. हां. अच्छा.
ह्या आयुर्वेदिक मेडिसिन्स जे आम्ही देत आहोत हे Asclepius wellness private limited company ही मुख्य ऑफिस दिल्लीमध्ये आहे आणि जयपूरमध्ये त्यांच्या दीडशे एकरामध्ये मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे.
अच्छा.
संपूर्ण मेडिसिन्स हे रस स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. अगदी तुमच्या पायाच्या नखापासून डोक्यांच्या केसांपर्यंतचे सगळे घरगुती लागणारे उपयुक्त मसाल्यापासून मेडिसिन्सपर्यंत सगळ्या गोष्टी यांच्याकडे उपलब्ध आहेत.
अच्छा, किती वर्ष झाले तुम्ही आता इथे म, रुग्णांना सेवा देत आहेत?
वडूजमध्ये मागील तीन वर्षापासून आपण इथे काम करत आहोत आणि आरोग्य क्षेत्रामध्ये जो काम करण्याचा जो अनुभव आहे इतरत्र, कारण की आपण डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, हा अनुभव माझा सात वर्षाचा आहे.
तीन वर्ष. बरं. अच्छा, या सात वर्षात तुम्हाला बरेच असे अनुभव आले असेल, पेशंट तुम्ही असे किती रिस्क पेशंट असे तुम्ही बरे केलेत?
Yes sir. सर, आपल्याकडे रुग्णांच्या आलेल्या रिझल्टनुसार तुम्ही त्यांचे प्रात्यक्षिक जे पण काही रुग्णकथन अनुभव आहेत हे आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकतात की जिथं ओपन हार्ट सर्जरी कॅन्सल करण्यात आली, जन्मापासून बोलायला न येणाऱ्या रुग्णांना बरं करण्यात आलं, काही क्रोनिक केसेसमध्ये अगदी ट्युमरसारखे आजार, ब्रेस्टमध्ये असणाऱ्या गाठी, महिलांचे गायनिक प्रॉब्लेम किंवा वंध्यत्व, दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष मूल नसणं किंवा एखाद्याचं गुडघ्याचं ऑपरेशन कॅन्सल करणं, मणक्याचं ऑपरेशन कॅन्सल करणं, अशा क्रोनिक आजारामध्ये आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं यश आलेलं आहे.
अच्छा. अच्छा. यश आले.
आणि असे क्रोनिक क्रोनिक म्हणजे व्हिडिओज आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती प्रेक्षकांसाठी ऑलरेडी बनवून घेतलेले आहेत. आधीगर ट्रीटमेंट करायच्या आधीगर प्रकृती त्यांची आणि त्यानंतरचे त्यांच्यामध्ये झालेले बदल असे पुराव्यासहित आमच्याकडे किमान साडेसातशेपेक्षा जास्त व्हिडिओ आता उपलब्ध आहेत.
म्हणजे तुम्ही आफ्टर बिफोर सगळं त्यांना हे अगोदर हे केलेलं आहे.
Yes sir. अगदी डोक्यांची केस गळती थांबल्यापासून टक्कलवरती केस येईपर्यंत नैसर्गिकरित्या उपचार आपल्याकडे केले जातात आणि ह्या सगळ्यांचे अनुभव कथन आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.